पुण्यात गुन्हेगारी प्रवृत्ती वाढली आहे. किरकोळ कारणावरून खून, दरोडा या घटना देखील वाढल्या आहेत. पुण्यात देहू इथं एक पत्नी शरीर संबंध ठेवू देत नसल्याच्या कारणावरून व तिचे विवाहबाह्य संबंध असल्याच्या संशयातून संतापलेल्या पतीने पत्नीला देहू येथील घाटावर फिरायला नेत तिची ओढणीच्या साहाय्याने गळा आवळून हत्या केली. विशेष म्हणजे दोघांचा संसार सुरू होऊन केवळ दोन महिने झाले होते. या घटनेनं खळबळ उडाली आहे. ही घटना देहूगाव येथील गाथा मंदिर मागील आनंद दोह घाट परिसरात गुरुवार दिनांक वीस रोजी संध्याकाळी नऊच्या सुमारास घडली. या प्रकरणी आरोपी पतीला अटक करण्यात आली असून न्यायालयाने त्याला सात दिवसांची पोलीस कोठडी ठोठावली आहे. सुरुवातीला दोघांचंही चांगलं चाललं होतं. मात्र काही दिवसांनी प्रतीक्षा ही जयदीपला शारीरिक संबंध ठेवू देत नव्हती. त्यामुळे जयदीपला तिच्यावर संशय येत होता. तिचे विवाहबाह्य संबंध असल्याचा देखील संशय त्याला आला होता. याच संशयातून त्याने प्रतीक्षाला गुरुवारी सायंकाळी देहूगाव येथील आनंद डोह घाट परिसरात फिरायला नेले. या ठिकाणी त्याने तिला शरीर संबंध का ठेवू देत नाही याबाबत जाब विचारला. मात्र दोघात भांडण झाल्याने संतापलेल्या जयदीपने तिथं तिचाच गळा आवळून खून केला. तर या प्रकरणी पुरावा नको म्हणून त्यानं तिचा मोबाईल ह्या इंद्रायणी नदीत फेकून दिला. दरम्यान देहू येथील घाटावर महिलेचा मृतदेह सापडल्याने तातडीनं पोलीस घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी काही वेळातच आरोपी जयदीपला अटक केली.